shelipalanसाठी संकरित सुबाभूळच का लावायची किंवा का आपल्या आपल्या चारा वैरणीमध्ये ठेवायची, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गोष्ट लक्षात ठेवा, बऱ्याच जणांचा विषय असतो किंवा कुठं 700-800 रुपये किलो सुबाभूळ आमचा आणा, आमच्या वड्याला ढिगारा सुबाभूळचे झाडं येतं, त्यांचं बी धरता आणि लावता, काही फायदा होत नाही. ते किती जरी लाखांशी जरी बी धरलं ना, काही घेणं देणे असं इचू इचू जरी तुम्ही धरलं झाडाच्या खाली बसून काही फायदा नाही त्याचा. मी तुम्हाला सांगतो काय कारण. आता हे झाड आहे आपल्या गावरान सुबाभूळीचं आहे, वड्याचं आहे. बघा हे किती शेंगा आहेत बघा याला, याला शेंगा जास्त पालाच कमी आहे. बघू शकता आता इथं नुसत्या शेंगा असतात. हे काय बघा, हे धाट बघा, हे बघा, हे नुसत्या शेंगा. मग आता खात्यात काही हे खात नाही तर शेळ्या, त्याच्यामुळं हे आहे गावरान. मग आता तुम्हाला संकरित सुबाभूळ दाखवतो मी कसे आहे. आता तिकडे जातोय आपण लॉटकडे. आता हे बघा, ही सुबाभूळ बघा, हे बघा, तिला काय शेंड्याला थोडा पाला होता आणि ते नुसते शेंगा होत्या. ह्याला आहेत का कुठं दिसतात का तुम्हाला सांगा शेंड्याला पाला. आता किती दिवस झाला, 2.5-3 महिने झाले कापणी वगैरे करून. हे बघा पाला म्हणजे कसं आहे, हे आहे उत्पन्नाचे सुबाभूळ जे म्हणत असतो, जे की आपण चारा पीक म्हणून shelipalanमध्ये वापरतो, ती आहे हे सुबाभूळ. आता बिल्डर सुबाभूळ, बऱ्याच प्रकारचे संकरित सुबाभूळ आहेत बरं का, तुम्ही कोणतेही लावा त्याच्याशी मला काही एक घेणं देणं नाही. फक्त मी गावरानशी आणि याच्याशी कंपेअर करतो की बाबा गावरानी पुरवणी जात नाही. कारण बघा आता आजुऱ्यावरती, आपल्या आजुऱ्यावरती भरपूर सुबाभूळ आहे, गावरान आहे. मला बी धरता आलं नसतं का तुम्ही सांगा? कुठेतरी 1000-500 रुपये खर्च करा, मग ते आता शेतात लागवड केली मी, उघडी घरात बी पडून जाते, डोसक्याला ताण होऊन जाते ते. त्याच्यामुळं कधी पण चांगल्या क्वालिटीचे जबरदस्त चारा वैरणी वापरा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, चांगला टॉप क्वालिटीचे जर वैरणी जर ठेवल्या 100% shelipalan बंदिस्त होते आणि सक्सेस सुद्धा होते. बघू शकता कापणी वगैरे आपण केलेली आहे. इथं बघा काय चारा वैरणी आलेल्या आहेत, एक नंबर वैरणी, एक नंबर. दुसरी गोष्ट म्हणजे कसं, आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी रानाला पाणी वगैरे लागते त्या ठिकाणी सुद्धा सुबाभूळ येत असते. आपलं पूर्ण सुबाभूळ पाण्यामध्ये गेलेली होती अवकाळी पावसामध्ये, व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे मे महिन्यामध्ये, तो जाऊन बघा. आणि Rebel star farm subscribe करून घ्या, जेणेकरून कसं तुम्हाला ते पण व्हिडिओ बघता येतील आणि इथून पुढचे महत्त्वाचे पण व्हिडिओ बघता येत राहतील. हे बघा आता ही सुबाभूळ बघा किती किती उंच गेलेली आहे बघा, बघा हे धाट, हे बघा पूर्ण किती उंचापर्यंत गेलेला धाट हे, काय जबरदस्त सुबाभूळ. आणि दुसरी गोष्ट, बुडापासून पाला, आता बघा बुडापासून पाला सुबाभूळीला, असं थोडीच आहे किंवा वरी शेंडा आलाय आणि शेंड्याला थोडा पाला आणि खाली उगं बिना कामाचं वाटोळं नुसतं खोडच आहे, नाही अजिबात तसं नाही. बुडापासून पाला आलेला बघू शकता तुम्ही. अशा जबरदस्त क्वालिटीच्या सुबाभूळी वापरायचं आपल्या shelipalan फार्ममध्ये लक्षात असू द्या. आणि दुसरी गोष्ट, आता फुटवे सुद्धा तुम्हाला दाखवतो, बघू शकता. आता कापणी वगैरे असं केलेली आहे, कालच कापणी केलेली आहे. आता फुटव्याकडे जाऊ आपण. हे बघा बघू शकता सुबाभूळ काय उंच आलेली आहे. आता पूर्ण म्हणजे परसाला सुबाभूळ आलेली आली आहे. कारण कसं एकदा लावलं की ताण घ्यायचं नाही. पहिली कापणी 6 महिन्यामध्ये, बाकीच्या कापण्या 2-2 2.5-2.5 महिन्यामध्ये भेटत जातात बऱ्याच जण. आणि पूर्वणी विषय पूर्वणी जायचं नाही का दिवसभर सुबाभूळच टाकत बसायचे का, एखादी वैरण टाकायची एक नंबर काम तुती आहे, एखादी वैरण भागली विषय संपला. आता बघा, अरे बापरे, 4 दिवसाच्या अगोदरच मी इथे आलतो, एवढे फुटवे नव्हते, म्हणजे उघडं लहान लहान होते, लगेच एवढं वाढलं इथं बघा. <laughs> बघा त्याच्या खाली खोड आहेत आणि बघा ही सुबाभूळचं धाट कुठवर आले. आता तुम्हाला बारीक फुटवे दाखवू का, हे बघू शकता का झुंड आले बघा, किती भारी फुटवे झालेत व्हायचे. आता का करणार मी, ह्याची कापणी झाली मस्तपैकी टोफोडी वगैरे मारून घेऊ शकतो, किंवा म्हणजे टोफोडी म्हणजे सुबाभूळ चलत नाही बरं का, जागेवर जातं हे, पण असं ते असतं ते सिस्टीम जेणेकरून की बाबा आपल्या झाडावरती जाऊ नये. राऊंड वगैरे पण मारू शकतो, कारण सरीचं अंतर जास्त सोडलेलं आहे, जेणेकरून आता इकडच्या इकडे साईडला असं हे करून सावकाश खालून आपण राऊंड वगैरे मारू शकतो, जेणेकरून तणनाशक येणार नाही. खुरपणी केलेली होती, पण पावसाळा पावसाळा म्हणलं की एवढं तणकटन गवतन साप होत्यात, त्याच्यामुळे मी का आलेलं नाही. आता व्यवस्थित आणि मशागत वगैरे करायची, याला बांध सऱ्या वगैरे लावून घ्यायच्या मस्तपैकी. लेंडी खत तर काय तुम्हाला प्रत्येक वेळेस मी टाकवलेलं दाखवतच असतो. आता सध्या तुम्हाला अजून लेंडी खत दाखवू का? मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लेंडी खत दाखवलेला होता. आता सध्या सुद्धा बघा, रोजचं जे काही एक दोन टोपले लेंडी खत येत असतं आपलं, ते कोणत्या ना कोणत्या चाऱ्यामध्ये 100% टाकतच राहत असतो मी कायमस्वरूपी बरं का. कारण कसं आहे, हे ज्या वैरणी ज्या आहेत ना, ह्या जितक्या शेणखतावर, लेंडी खतावर किंवा गांडूळ खताचे वगैरे बेड वगैरे लावणं, ह्या जर गोष्टी जर तुम्ही जर करत राहिला तर चांगला चांगला रिझल्ट भेटत असतो shelipalanमध्ये. लक्षात असू द्या ह्या गोष्टी. कारण उगा असंच नाही की आम्ही टॉप क्वालिटी शेळी आणली, आम्ही लांबून शेळी आणली, आम्ही हे केलो ते केलो, काही नाही भाऊ. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा लेंड्या, हे बघा लेंडी खत ह्याकडचं त्याकडलं. आता जसं जसं कापणी होत जाते तसं तसं लेंडी खत टाकत जायचं. मागं लेंडी खत टाकत गेलं मग नंतर कुळवणी वगैरे होणार, घरचे बैल आहेत किंवा टिल्लू ट्रॅक्टर जाते, त्याच्यामध्ये व्यवस्थित कुळवणी करून घ्यायची, मशागत करून घ्यायची, काळं भोराण करायचं, चाऱ्याची निगा करायची, कधी पण लक्षात ठेवायचं. बाकीचं कितीही गवत येऊ द्या ह्याच्यामध्ये, मस्त खुरपणी का चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित करून घ्यायचं, नाद करायचं नाही. आता इकडं बघा, हे बघा, मी का खोटं बोलत नाही, जे आहे ते आहे. काय शेण हे बघा, लेंडे आहे बघा, हे जर नाद करायचं नाही. मग असं जर खत व्यवस्थापन केलं तरच मग shelipalanमध्ये चांगला रिझल्ट येतोय. शेळ्या वेळेवर माझावर येणं, गाब राहणं, न म्हणजे व्यवस्थित संगोपन होवं, एका वेताचं चक्र चांगलं चालणं, ह्याच्यासाठी चांगले न्यूट्रिशनयुक्त चारे वापरणं गरजेचं आहे. हे गोष्ट लक्षात असू द्या. मला काय, हे बघा, टाकलं युरिया एक पोता आणलं, बस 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 युरिया टाकलं, दिलं बोरचं पाणी सोडून, झाली इथे सुबाबळ. मग काय फायदा आहे का ते? पोट भरणं हा उद्देश नाही. हे बघा, थोडं खावा, चांगलं खावा, व्यवस्थित खावा, मला हेच म्हणायचं आहे. तर ठीक आहे, Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, आणि सुबाबूळ कशी वाटली ते एका कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.